महायुतीच्या माध्यमातून 36 प्रशासकीय जिल्ह्यामध्ये 36 मेळाव्याचं काल आयोजन करण्यात आलं. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला अतिशय ताकदीने महायुतीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार, खासदार, पालकमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ताकदीने मेळावे केले. या माध्यमातून अबकी बार फिर एक बार मोदी सरकार आणि अबकी बार Maharashtra से 45 पार अशा पद्धतीचा नारा आम्ही दिला. देशाचे माननीय सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 10 वर्षातील विकास कार्य, लाभार्थी कार्य हे जनतेपर्यंत घेऊन जायचं. अंत्योदयाच्या शेवटच्या घटकातली व्यक्ती, मग ती महिला असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, युवक असेल, यांच्यापर्यंत केलेल्या योजना राज्यातील माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस व माननीय अजितदादांच्या नेतृत्वात राज्याचा केलेला विकास आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा एक मानस या माध्यमातून आम्ही धरला आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीने मेळावे झाले याचा मला आनंद आहे. सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्या, समन्वयकांचा मी मनापासून आभार मानतो आणि मीडियाचा देखील आभार मानतो की पूर्ण राज्यामध्ये एक सॅफ्रॉन वातावरण, एक भगवं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आणि मोदीजींच्या नेतृत्वात धडाडीने Maharashtra मध्ये महायुतीचा विकास हा या माध्यमातून दिसून आला.
काँग्रेसची सुद्धा भारत जोडो यात्रा सुरू झालेली आहे आणि त्याचा समारोप मुंबईमध्येच होणार आहे, तर तुम्ही काय सांगाल?
काँग्रेसची भारत जोडो चालू झाली आणि Maharashtra त काँग्रेस छोडो चालू झाली. त्यामुळे काल राहुल गांधीजींनी तिकडनं मणिपूरमधनं भारत जोडो सुरू केलं आणि इकडनं मिलिंद देवरा त्यांच्याबरोबर 10 नगरसेवकांनी काँग्रेस छोडो चालू केलं. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात जेवढे हजार किलोमीटर राहुल गांधीजी चालतील तेवढे हजारो कार्यकर्ते हे महायुतीत कुठल्या ना कुठल्या पक्षात सामील झालेले आपल्याला पाहायला मिळतील.
शंकराचार्यांच्या संदर्भात काल आंदोलन करण्यात आलं टिळक भवनला, काय सांगाल?
शंकराचार्यांनी आता स्वतः मीडियाच्या माध्यमातून सांगितलंय की जे मोदीजी करतायत ते योग्यच आहे आणि त्यांनी त्याचं स्वागत देखील केलं आहे. त्यामुळे शंकराचार्यांना नमन होऊन त्यांच्याबद्दल काही बोलणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शोभा देणार नाही, परंतु त्यांनी जो निर्णय घेऊन सांगितलाय त्याचं मी स्वागत करेन. महायुति के बैठकों में कल कोई समझौता या बातचीत का सवाल ही नहीं था, ये जाहिर मेलावे थे. 14 जनवरी को 36 प्रशासकीय जिलों में 36 जगह पर महायुति के मेलावे हुए, जिसमें 15 पक्ष के लोग, सभी आमदार, खासदार, नगरसेवक, पालक मंत्री और सब नेता कार्यकर्ता उसमें उपस्थित थे. माननीय मोदी जी के नेतृत्व में मोदी जी के 10 साल का विकास, लाभार्थियों का विकास, महिला, कष्टकरी कामगार, युवक और किसान को ध्यान में रखते हुए हर लोगों को घर तक पहुंचाकर मोदी जी ने किया हुआ विकास उन तक पहुंचाना है. राज्य में माननीय एकनाथ राव जी शिंदे, माननीय देवेंद्र जी फडणवीस, माननीय अजित दादा के नेतृत्व में राज्य का जो विकास हो रहा है वो लोगों तक पहुंचाना है, युवकों को आगे की भारत की शक्ति बनाना है. ये सारे मुद्दों को लेकर हम बूथ लेवल तक आगे जाएंगे और आने वाले समय में 6 विभागों में Maharashtra में 6 बड़े मेलावे होंगे जो हजारों लाखों के संख्या में होंगे, जिसमें मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री शामिल होंगे.